मित्रहो, बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला हत्या झाली आणि ही हत्या झाल्यानंतर या हत्येवरून संपूर्ण राज्यभरात रस्त्यावर आणि विधिमंडळामध्ये उठलेलं वादळ अजून काही शांत होताना दिसत नाहीये. आज सगळ्या पक्षाच्या नेत्यांच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेतली आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल या नेत्यांना किंवा विरोधी पक्षांना नेमकं काय वाटतंय, संतप्त महाराष्ट्रातील नागरिकांना काय वाटतंय हे राज्यपालांकडे सांगण्याचा आणि त्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या बाजूला एक घटना घडते, ती काय आहे तर या संपूर्ण घटनेबद्दल ज्या व्यक्तीच्या विरोधात काहूर माजलेला आहे ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून कॅबिनेट मंत्री dhananjay munde आहेत, जे राष्ट्रवादीचे नेते आहेत. आणि याच संदर्भामध्ये राष्ट्रवादीच्याच दोन संस्थापकांनी दोन वेगवेगळ्या भूमिका घेतल्या. म्हणजे एक शरद पवारांनी घेतली आहे, शरद पवारांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवले आणि दुसरी भूमिका ही छगन भुजबळ यांनी घेतली आहे. आता तुम्ही म्हणाल राष्ट्रवादी जर शरद पवारांची आहे तर छगन भुजबळांना तुम्ही संस्थापक का म्हणताय? तर स्वतः छगन भुजबळ यांनीच पत्रकार परिषदेमध्ये सांगून टाकलेलं आहे की राष्ट्रवादीचे संस्थापक जसे शरद पवार आहेत तसे छगन भुजबळही आहेत, कारण भुजबळांच्याच बंगल्यातून पक्षाचं नाव, पक्षाची एकूणच धोरणं, त्याची घटना आणि त्याचा संपूर्ण ढाचा हा भुजबळांच्या वास्तूत, भुजबळांच्या संकल्पनेतून आणि शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली झालेला होता. त्यामुळे या संपूर्ण घटनेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पुरती बदनामी होते आणि राष्ट्रवादीचे दुसरे एक राष्ट्रीय अध्यक्ष ज्यांचं नाव आहे अजित अनंतराव पवार हे मात्र इळीमिळी गुपचिळी करत शांत बसलेले आहेत. एकूणच या संपूर्ण संतोष देशमुख प्रकरणाने सगळ्याच मोठ्या नेत्यांना आपल्या चपेटमध्ये घ्यायला सुरुवात केलेली आहे. नेमकं पवारांना काय म्हणायचंय, भुजबळांना काय म्हणायचंय आणि या प्रकरणामध्ये आता पुढे पुढे काय काय होतंय हे मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, संतोष देशमुख प्रकरणावरून संपूर्ण राज्यभरात वादंग उठलेला आहे. अनेक गोष्टी घडतायत, अनेक घटना घडतायत. आता या क्षणाला जेव्हा हा व्हिडिओ आपण शूट करतोय त्यावेळेला एक लगबग सुरू आहे मुख्यमंत्री कार्यालयामध्ये, ती अंजली दमानिया या मुख्यमंत्र्यांच्या भेटीला पोहोचणार आहेत आणि त्यांना जवळपास 600हून अधिक फोन कॉल्स आलेले आहेत ज्याच्यावरून त्यांना धमकावण्यात आलेले आहे. एका बाजूला अंजली दमानिया यांना धमक्या सुरू झालेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला अत्यंत भ्रष्ट आणि माणुसकीला लाजवणारा पोलीस अधिकारी म्हणून प्रशांत महाजन जो आहे याला हायवे पोलिसांमधून काढून पुण्याला साईड पोस्टिंगला बदली करण्यात आलेली आहे. याच प्रशांत महाजनांमुळे काय झालं होतं, तर याच प्रशांत महाजनांनी खुनाचा गुन्हा दाखल करून घ्यायला नकार दिला होता आणि हे संपूर्ण प्रकरण जे काही आहे ते चिघळवण्यामध्ये किंवा अत्यंत भ्रष्टाचाराने या प्रकरणाकडे पाहण्यामध्ये प्रशांत महाजन यांचा महत्त्वाचा वाटा आहे. आता हे झालं एका बाजूला, दुसऱ्या बाजूला या संपूर्ण प्रकरणाबद्दल आवाज कोण उठवत आहे, तर भाजपचे आमदार सुरेश धस, त्याचप्रमाणे संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, प्रकाश सोळंके, मनोज जरांगे पाटील या सगळ्या मंडळींनी या प्रकरणाबद्दल जोरदार आवाज उठवलेला आहे आणि यातल्या नेत्यांच्या जीवाला धोका आहे अशा स्वरूपाचं पत्र हे शरद पवारांनी दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना त्यांनी ते पत्र लिहिलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे पवारांनी पत्र लिहिलं म्हणून त्याला गांभीर्यानं घ्यायचं का, तर इथे मी आपल्याला एक घटना सांगतो, मग आपल्याला कळेल की शरद पवारांचं या संपूर्ण प्रकरणावर किती लक्ष आहे आणि त्यांची किती पकड आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये एक तरुण कार्यकर्ता होता ज्याचे दुबईमध्ये एक रेस्टॉरंट होतं आणि शरद पवारांनी या कार्यकर्त्याला सांगितलं होतं की तुझं दुबईतलं हॉटेल ताबडतोब बंद कर, तू ज्यांच्याबरोबर व्यवसाय करतोयस ते लवकरच अडचणीत येतील आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांना गुन्हेगार म्हणून पहिल्या 10 जणांच्या यादीत टाकलं जाईल. मित्र हो, हा जो कार्यकर्ता होता हा पवारांच्या खूप जवळचा कार्यकर्ता होता, मोठा उद्योजक म्हणून त्या कार्यकर्त्याकडे पाहिलं जात होतं. नंतर तो भाजपमध्ये गेला, पण या कार्यकर्त्याबरोबर ज्याचे व्यावसायिक संबंध होते ती व्यक्ती कोण होती आपल्याला माहिती आहे का? ती व्यक्ती होती इक्बाल मिर्ची. इक्बाल मिर्ची आता आपल्या हयात नाहीये, पण या इक्बाल मिर्चीला पवारांनी सांगितल्यानंतर जवळपास 5 ते 5.5 महिन्यामध्ये जी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांची एक यादी बनवली गेली त्यामध्ये या इक्बाल मिर्चीचा सहभाग होता.
इक्बाल मिर्ची कुठे व्यवसाय करत होता? दुबईमध्ये. त्याच्याबरोबर कोण जोडला होता? पवारांचा एक कार्यकर्ता, जो बिनीचा कार्यकर्ता होता, प्रमुख कार्यकर्ता होता, पण तो आधीपासून व्यवसाय करत होता आणि त्यामुळे पवारांनी त्याला सूचित केलं होतं की तू सांभाळून राहा. आणि त्यानंतर त्याने जसं पवारांनी सांगितलं तसं त्याने या संपूर्ण व्यावसायिक संबंधातून स्वतःला बाजूला करून घेतलं आणि ते बाजूला झाल्याबरोबर काही काळांनी 5-5.5 महिन्यांनी इक्बाल मिर्चीला जगभरातल्या 10 मोस्ट वॉन्टेड गुन्हेगारांच्या यादीमध्ये टाकण्यात आलं होतं. आता ही घटना मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतोय की जेव्हा पवार लिहितायत आणि थेट मुख्यमंत्र्यांना लिहितायत की लोकप्रतिनिधींच्या जीवाला धोका आहे, त्यावेळेला काहीही होऊ शकतं इतकं समजायला आपण काहीच हरकत नाहीये, अशी सध्या परिस्थिती आहे. आता आज छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली जे काही नेते राज्यपालांना भेटले त्यांनी dhananjay munde यांना सरकारमधून हटवण्याची मागणी केली आहे. कारण या संपूर्ण तपासावर dhananjay munde यांचा कळत नकळत त्यांच्या मंत्रिपदाचा, त्यांच्या नेतेपदाचा आणि त्यांच्या एकूणच राजकीय अस्तित्वाचा परिणाम होतोय. कारण सुरेश धस यांनी या संदर्भात आरोपही केलेला आहे की जी पहिली 50 अवादा कंपनीकडून जी 50 लाख रुपयांची खंडणी वसूल केली गेली ती सरकारी बंगल्यावर वसूल केली गेली. आता सुरेश धस यांच्याकडे बघा, हे संपूर्ण प्रकरण जे आहे ना, हा एक माणूस जीवानिशी गेलेला आहे, एका कुटुंबाचा कर्ता पुरुष त्या कुटुंबाने गमावलेला आहे. पण आपले सगळे राजकारणी या सगळ्या गोष्टीचा स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी, स्वतःच्या अजेंड्यासाठी वापर करून घेत आहेत असं आता दिसायला लागले. आणि याच्यातूनच एखादा आणखी अनर्थ घडू नये, अप्रिय घटना घडू नये म्हणून पवारांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. आता प्रशांत महाजन यांना तिथून हटवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर SIT मधून महेश विघणे आणि मनोज वाघ या दोन लोकांचं, एकूण 3 लोकांना हटवलेलं आहे. कारण हा जो महेश विघणे आहे हा वाल्मिक कराड याच्या बरोबर ज्या पद्धतीचे त्याची छायाचित्र आहेत ती पाहिल्यानंतर कुणीही त्याला तिथे ठेवण्याची गरजच नव्हती. या संपूर्ण प्रकरणामध्ये झालंय काय की devendra fadnavis हे तपास करतायत, निष्पक्षपातीपणे करतायत, पण devendra fadnavis हे सतत दबावाखाली असल्याचं दिसून येतंय. हा दबाव कोणाचा आहे? हा दबाव dhananjay munde यांच्या प्रेमाचा आहे. अजित पवार यांना जे नव्याने शिंदेंवर कुरघोडी करण्यासाठी भाजपच्या दिल्लीश्वरांनी देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यात एक लोडणं बांधलेलं आहे. लोडणं हे मी जाणीवपूर्वक म्हणतोय कारण अजित पवार यावे असं देवेंद्र फडणवीसांना वाटत नव्हतं. ते devendra fadnavis हे डिस्टर्ब व्हावेत किंवा devendra fadnavisांकडे आणखी एक या सत्तेतला आणि अधिकारातला वाटेकरी असावा म्हणून दिल्लीतल्या भाजपेश्वरांनी संघाला आणि स्वतःच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना पटत नसतानाही अजित पवारांना भाजपमध्ये घुसवलेलं आहे. आता त्याच अजित पवारांमुळे बघा, अजित पवारांमुळेच भाजपची सर्वाधिक बदनामी झाली. पण भाजपचं असं आहे की किती जरी घडलं, काहीही घडलं, जगभरातले सगळे बदनाम आपल्या पक्षात आले तरी आमची काही बदनामी होत नाही, कारण आम्ही गंगेचं स्तोत्र किंवा गंगेचं उगमस्थान म्हणजे जणू काही आमचा पक्ष आहे असं समजणारी भाजपच्या नेत्यांची एक धारणा आहे. आणि त्यामुळेच भाजपला असं वाटतंय की अजितदादा जरी आमच्यामध्ये असले तरी आता ते शुद्ध झालेले आहेत, स्वच्छ झालेले आहेत, तटकरे असो, प्रफुल्ल पटेल असो, आणि त्याच शृंखलेमध्ये dhananjay munde. आता भुजबळ काय म्हणतायत की माझ्यावरही तेलगीच्या संदर्भात आरोप झाले होते, मी गृहमंत्री होतो आणि तेव्हा माझं गृहमंत्री पद गेलं, उपमुख्यमंत्री पद गेलं आणि नंतर आरोपांमध्ये काहीच तथ्य समोर आलं नाही. मग मी 2004 मध्ये पुन्हा निवडून आलो आणि मग मला पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं गेलं. तर या सगळ्या गोष्टी ज्या भुजबळ सांगतायत, आता भुजबळ हे का सांगतायत तर dhananjay munde हे ओबीसी आहेत आणि ओबीसींचा अजेंडा चालवण्याचा प्रयत्न हा आता ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये ओबीसी विरुद्ध इतर असा एक आपल्याला संघर्ष बघायला दिसतोय. तो राजकीय आहे, सामाजिक आहे. पण याच वेळेला चंद्रशेखर बावनकुळे यांनी जी गोष्ट सांगितली आहे ती अधिक धक्कादायक आहे. ती काय धक्कादायक आहे तर सुरेश धस यांना मुख्यमंत्र्यांनी या आधी एकदा समजावलं होतं की तुम्हाला जे काही सांगायचंय ते तुम्ही मला येऊन सांगा किंवा सरकारमधल्या व्यवस्थेला सांगा, बाहेर प्रसार माध्यमांकडे बोलू नका. पण सुरेश धसांचं काय झालंय, सुरेश धसांना आता एक अचानक अल्लाउद्दीनचा दिवा सापडलेला आहे. त्यांच्यामध्ये असलेलं राजकीय नैराश्य आणि dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांच्याबद्दलचा विरोध, एकूणच मुंडेगिरीला त्यांची असलेली जी काय विरोधाची भावना आहे, या सगळ्यामध्ये सुरेश धस सातत्यानं बोलतायत. ते बोलताना, जनसभेसमोर बोलताना, लोकांसमोर बोलताना मिमिक्री करतायत आणि सत्तेतल्या पक्षात राहून ते devendra fadnavis यांच्या नेतृत्वाची हेटाळणी करतायत, किंबहुना ते त्यांना किंमत देत नाहीयेत. आणि त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळेंनी आज त्यांचे कान टोचलेले आहेत, जाहीररित्या कान टोचलेले आहेत. पण सुरेश धस हे काही या कान टोचणीने थांबणार नाहीयेत, कारण त्यांना काय खुणावतंय तर त्यांना आव्हाडांनी रेटा लावल्यानंतर 3 पोलीस कर्मचाऱ्यांना जसं बदलण्यात आलेलं आहे, महाजन याला जसं बदलण्यात आलेलं आहे, तसंच सुरेश धस यांना आता दिसतंय की त्यांनी जर असाच रेटा लावला तर dhananjay munde बाहेर जातील. बघा, धनंजय मुंडेंचा तात्पुरता का होईना पण devendra fadnavisांना राजीनामा घ्यावाच लागणार आहे. याचं कारण असं आहे की मुंडे हे सोवळ्याचे राजकारणी नाहीत. मुंडेंच्या संपूर्ण या तिथल्या नेतृत्वामुळे प्रचंड गुंडागिरी, प्रचंड दडपशाही, तिकडची संपूर्ण कायदा आणि सुव्यवस्था बिघडवून टाकणारी परिस्थिती ही dhananjay munde यांनी केलेली आहे. अर्थात ती काही मुंडेंनी केलेली नाही आहे, ती पारंपरिक झालेली आहे. आधी गोपीनाथ मुंडे, मग त्यांचे भाऊ पंडितराव मुंडे आणि आता dhananjay munde. तर यामुळे मुंडे कुटुंबाची जितकी बदनामी आजपर्यंत कोणत्याही प्रकारामुळे झाली नाही तितकी धनंजय मुंडेंमुळे झालेली आहे. धनंजय संपूर्ण म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना मानणारा खूप मोठा ओबीसी वर्ग आजही राज्यात आहे. आजही गोपीनाथ मुंडेंनी केलेलं योगदान त्यांच्या लक्षात आहे. पण धनंजय मुंडेंनी जे केलेलं आहे, कदाचित dhananjay munde आणखी बदनाम व्हावेत, तासागणिक बदनाम व्हावेत म्हणून भाजपमधूनच केलेली किंवा राष्ट्रवादीने सुचवलेली ही एक व्यवस्था आहे का, असाही प्रश्न पडतोय. आता भुजबळ त्यांना असं म्हणायचंय की आरोप सिद्ध झाले नाहीत तर त्यांचा राजीनामा का घ्यावा? मग संजय राठोड यांच्या बाबतीत उद्धव ठाकरे यांना आट्यात घेऊन जो भाजपच्या चित्रा वाघ आणि त्यावेळच्या ज्या काही नेत्यांनी जो धुमाकूळ घातला होता तो नेमका काय होता? मग राठोडांना एक न्याय, मुंडेंना दुसरा न्याय, भुजबळ, शरद पवार, dhananjay munde आणि अजित पवार अशा आता राष्ट्रवादीच्याच चौकोनामध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या या सगळ्या न्यायाचा फैसला जो आहे तो अडकलेला आणि अटकलेला दिसतोय. बघा, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणारे राष्ट्रवादीचे संस्थापक आहेत, त्यांचा राजीनामा घेऊ नका असं म्हणणारे छगन भुजबळ हेही राष्ट्रवादीचे संस्थापकांपैकी एक आहेत. जो अडकलेला माणूस आहे तोही राष्ट्रवादीचाच आहे, dhananjay munde. आणि तो dhananjay munde हा आपला सहकारी अडकलेला आहे तरीही आपण गप बसावं असं म्हणणारे जे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, कथित राष्ट्रीय अध्यक्ष, ते सुद्धा अजित पवार राष्ट्रवादीचेच आहेत. एकूणच स्वर्गीय संतोष देशमुख यांचं जे काही हत्या प्रकरण आहे हे आता राष्ट्रवादीच्याच चौकोनात येऊन अटकलेलं आहे आणि devendra fadnavis यांची जी काही पुण्याई आहे, जो काही त्यांचा निष्पक्षपातीपणा आहे तो आज संपूर्णपणे ऐरणीवर आलेला आहे आणि त्याची कसोटी लागणार आहे. devendra fadnavis हे dhananjay munde यांचा राजीनामा घेऊ शकले नाहीत तर ती त्यांची खूप मोठी राजकीय नामुष्की ठरणार आहे. कारण devendra fadnavis यांना एक विश्वासार्हता आहे, त्यांना एक राजकीय चारित्र्य आहे आणि ते सगळं त्यांनी मुंडे प्रेमाखातर डावावर लावलंय असंच आपल्याला म्हणावं लागतंय. कारण संपूर्ण राज्यभरात घटना तर तशाच घडतायत. आपल्याला काय वाटतंय, शरद पवार यांनी जी भीती व्यक्त केलेली आहे की लोकप्रतिनिधींच्या जीवाला धोका आहे, एखादा संतोष देशमुख नंतरचा बळी या सगळ्या गुंड आणि पुंडांच्या या दडपशाहीमध्ये किंवा या सगळ्या बिघडलेल्या कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये आणि सुडाच्या राजकारणामध्ये जाऊ शकतो का? अंजली दमानिया यांना येणाऱ्या धमक्या याच्याकडे सरकार आणि पोलीस डोळेझाक करतायत का? छगन भुजबळ यांनी जी भूमिका मांडलेली आहे की आधी दोषी ठरू द्या, मग त्यांना काय शिक्षा व्हायची ते होऊ द्या, ही भूमिका जरी बरोबर असली तत्वत्या तरी ती राजकीय दृष्ट्या राष्ट्रवादीला किंवा महायुतीला लोकांच्या नजरेत बदनाम करणारी आहे असं आपल्याला वाटतंय का? आपण हा व्हिडिओ आपण पाहिला असेल. या संपूर्ण प्रकरणामध्ये रोज नवे काहीतरी कंगोरे बाहेर येत आहेत, रोज नव्या गोष्टी बाहेर येत आहेत आणि डोकं भणभणून जाईल अशा गोष्टी आणि घडामोडी आपल्या समोर घडत आहेत. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला devendra fadnavis यांनी सामोरं जाण्यासाठी dhananjay munde यांचा राजीनामा घेणं योग्य आहे की अयोग्य, आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. मित्र हो, आपण व्यक्त होताना आपली मतं जी आमच्याकडे आपण पाठवतायत ती खरंच अनमोल आहेत, त्याची दखल घ्यावी अशी आहेत. ती संक्षिप्त स्वरूपात आणि संसदीय शब्दांमध्ये आपण पाठवलीत तर एक गांभीर्यपूर्ण पुढील व्हिडिओचं विवेचन आपण त्यावर करू शकतो. मित्र हो, आपण दिवसागणिक टाईम महाराष्ट्रावर प्रेम करताय. कोणताही पक्ष असो, सत्तेतला किंवा विरोधकांचा, आपण अत्यंत तटस्थपणे त्या मुद्द्यावर काम करण्याचा प्रयत्न करतोय आणि आपलं प्रेम, आपला विश्वास हाच या कामासाठी अधिक ऊर्जा देणारा ठरतोय. त्यामुळे आपण हा व्हिडिओ पाहिला असेल, तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या प्रियजनांना सुद्धा टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करायला आपण सांगितलं तर ते आम्हाला अधिक उत्साह वाढवणारं ठरू शकेल. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.